खतरनाक जेवणाचा अनुभव घ्यायचा असलं तर आपल्या Hupari मध्ये शिवनेरी खानावळला जायला लागते आणि म्हणूनच आम्ही गेलो होतो Hotel shivneri खानावळ या ठिकाणी. आतमध्ये गेल्या गेल्या कदम साहेबांनी असा मस्त ॲम्बियन्स केलेला आहे आणि असं त्यांचं मेनू कार्ड आहे. खतरनाक क्वालिटीची भाकरी, ती पण गरमागरम, आणि हा पांढरा रस्सा आणि हा तांबडा रस्सा, नादच करायचा नाही. एक नंबर क्वालिटीचं जेवण जर तिथं पाहायला असलं की नाही तर आधी फोन करून फक्त सांगायला लागतंय. गरमागरम भाकरीवर असा मटणाचा ताव आणि रस्सा असा वडला की नाही, क्वालिटी म्हणजे क्वालिटी लागते हो. आमच्या भागात एक नंबरच आहे, क्वालिटी म्हणजे क्वालिटी. दाजी, जेवण कसं आहे?
एक नंबर नाथखोळा.
क्वालिटी आहे?
क्वालिटी कोल्हापुरी.
कोल्हापुरी.
ओरिजिनल कोल्हापुरी. कोल्हापूर आलो इथं जेवायला.
कसं आहे?
एक नंबर.
क्वालिटी आहे का?
एक नंबर, एक नंबर. नादच करायचं नाही.
चरचरीत जेवण करून कधी असं ताट रिकामं करायचं बघा कायम.